एकनाथ शिंदे साहेबांना गुंड भेटतात,
काही दिवसापूर्वी आपण अजितदादा यांच्यावर टीका करणार नाही असं वक्तव्य rohit pawar यांनी केलं होतं, परंतु जर शरद पवार यांच्यावर जर का कोणी काही बोललं तर आपण त्याला सोडणार नाही अशी भूमिकाही rohit pawar यांनी घेतली होती. त्यामुळं कालच rohit pawar यांनी अजितदादा पवार यांचं थेट नाव घेऊन त्यांच्यावर अतिशय टोकाची सडकून टीका केली. अजित पवार यांना माहिती आहे, कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ मी चांगलाच बांधलाय. त्या मतदारसंघामध्ये अजितदादा पवार हे मला पराभूत करण्यासाठी वेगवेगळ्या चाली खेळतायत. सरळ पद्धतीने ते मला हरवू शकत नाहीत आणि त्यामुळं अजितदादा पवार यांनी कर्जत जामखेड या माझ्या मतदारसंघामध्ये काही गुंडांना हाताशी धरण्याचा सपाटा सुरू केला आहे. हे बोलत असताना देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना तर गुंड भेटत होते, परंतु आता अजित पवारच माझ्या विरोधात अशा प्रकारचं षडयंत्र रचत असून मला अशा गुंडाकडून ते कधीच पराभूत करणार नाहीत असंही ते म्हणाले.
तिथं फडणवीस साहेबांना गुंड भेटतात, अजितदादांना गुंड भेटतात. मग लोकसभेला तुम्ही गुंडांचा वापर करणार आहेत का? मला वाईट असं वाटतं. ठीक आहे, देवेंद्र फडणवीस साहेब पूर्वीपासून गुंडांना भेटतात, एकनाथ शिंदे साहेब भेटत असावेत, पण आमच्या काकाली सुद्धा माझ्या मतदारसंघातल्या एका गुंडाला जवळ केलं फक्त मला अडचणीत आणण्यासाठी. ही तुमची प्रवृत्ती, ही तुमची वृत्ती. मग भाजपच्या जवळ गेल्यानंतर दादांना मला असा प्रश्न आहे, तुम्ही गुंडांचा वापर करणार?
मित्रांनो, अजितदादा पवार हे rohit pawar यांच्या आक्रमक भूमिकेमुळे हे काहीसे घाबरले आहेत का आणि असं गुंडांना हाताशी धरून ते rohit pawar यांचा पराभव करू शकतील का? कमेंट नक्की करा.